हॅलो फ्रेंड्स, पाहूया दौंड पोलीस भरती दोन हजार अठरा मध्ये विचारलेला प्रश्न. बघा, तीस रुपये डझन या भावाने तीस पेन खरेदी केले, बरोबर, म्हणजे खरेदी केले तीस रुपये डझन म्हणजे तीस रुपयामध्ये बारा पेन, बरोबर, म्हणजे कितीला एक, बारा दुने चोवीस, उरला सहा, शून्य पॉईंट बारा पंचवीस साठ, म्हणजेच मित्रांनो दोन रुपये दोन रुपये पन्नास पैशाला एक, आणि प्रत्येक पेन तीन रुपयांना विकलाय, बरोबर, विकला कितीला आहे मित्रांनो तीन रुपये, विक्रीची किंमत आहे, विक्री किंमत आहे मित्रांनो तीन रुपये, म्हणजे सरळ सरळ जो नफा आहे शून्य पॉईंट पाच रुपयाचा काय झालेला आहे, नफा झालेला आहे. आणि आपल्याला नफ्याचे टक्केच किती ते सांगायचे, बरोबर, म्हणजे दोन पॉईंट पाच बरोबर तुमचा शंभर टक्के, तर मित्रांनो शून्य पॉईंट पाच बरोबर किती हे सोडवायचे. बघा चला करा मग क्रॉस मल्टिप्लाय. बघा काय करायचंय, शून्य पॉईंट पाच याला गुणायचं बघा शंभराने आणि दोन पॉईंट पाच ने भागायचंय, दोन पॉईंट पाच ने भागायचं, इथे पॉईंट नंतर एक, इथे पॉईंट नंतर एक, पॉईंटचा विचार सोडून द्या, पाच एक पाच, पाच पाच पंचवीस, पाच एक पाच, पाच दुने दहा, हा राहिलेला शून्य, म्हणजे वीस टक्क्यांचा काय होतोय मित्रांनो या ठिकाणी नफा होतोय. ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. ओके फ्रेंड्स, अशाच प्रकारचे जर व्हिडिओज पाहिजे असेल ना आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बघा.